दत्तवाड मलिकवाड रस्त्याची दुरावस्था वाहनधारकांची तारेवरची कसरत महाराष्ट्र कर्नाटक राज्यांच्या सीमेवर असणारा दत्तवाड मलिकवाड राज्यमार्गाची अत्यंत दुरावस्था झाली आहे महाराष्ट्रातील गुरुदत्त शुगर कारखाना टाकळीवाडी साखर शिरोळ या कारखान्यांना ऊस पुरवठा नुसिंहवाडी दत्त मंदिर तसेच खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर इकडे जाणाऱ्या भाविकांना जवळचा मार्ग म्हणून या मार्गाचा मोठ्या प्रमाणावर उपयोग केला जातो सांगली मिरज इचलकरंजी कुरुंदवाड या ठिकाणी शिक्षण वैद्यकीय उपचारांसाठी बाजारहाट यासाठी या मार्गाचा जवळचा हो मार्ग म्हणून वापर होतो तसेच शेतकरी वर्गाला शेतीसाठी जाण्यासाठीही हा मार्ग वापरला जातो पण सध्या या पाच किलोमीटर मार्गातील काही ठिकाणी खाचखळगे खड्डे पडल्याने पाणी साचल्याने वाहनधारकांना मार्गाचा अंदाज येत नाही या मार्गावरून जाताना वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे या मार्गावरून ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणावर होते लवकरच ऊस हंगाम सुरू होणार आहे तेव्हा ऊस हंगाम सुरू होण्यापूर्वी दत्तवाड मलिकवाड मार्गाची दुरावस्था दूर करण्याची मागणी वाहनधारक शेतकरी व ग्रामस्थांकडून होत आहे